नमस्कार. संगीता खूपच चिडलेली असते, कारण संगीताचं बोलणं मानिनी काही केल्या ऐकून घेत नसते. ते बघून मात्र संगीताला खूपच राग आलेला असतो. त्याच तावात ती मानिनीच्या घरात येते आणि मानिनीला बोलते, मानिनी काय चाललंय तुझं? अगं तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मानिनी अगं तू असं का करतेस, असं का वागतेस? मानिनी अगं विश्वास ठेव, तुझ्या त्या सुनेचं बाहेर लफडं चालू आहे. तेव्हा मानिनी बोलते, बस झाला, तू माझी मैत्रीण आहेस म्हणून मी तुझं सगळं काही ऐकून घेते अगदी शांतपणे, पण तरीसुद्धा तू माझी कान भरण्याची कामं करतेस. हे बघ, तुला असं वाटत असेल की तू माझी कान भरलेस तर कदाचित मी तुझ्या बोलण्यात फसेन आणि माझ्या सुनेशी वाईट वागेन, तर तसं होणार नाही. तुला काय करायचंय ते कर, पण मी असं वागणार नाही. तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला संगीता बोलते, अगं तू असं का बोलतेस, मला काय गरज आहे तुझ्या घरामध्ये पडायची? तेव्हा मानिनी बोलते, नाही ना, मग नको ना लक्ष घालूस या सर्व गोष्टींमध्ये, मला माझं आयुष्य सुखाने घालवू देत ना, तू तुझं आयुष्य सुखाने घालव म्हटल्यावरती प्रश्नच मिटेल. तेव्हा लगेच मोठ्यानी संगीता बोलते, मानिनी अगं तू माझी जवळची मैत्रीण आहेस आणि माझ्या मैत्रिणीच्या मुलांच्या आयुष्यात जर का अशा गोष्टी घडत असतील तर मला वाईट वाटणारच ना. मानिनी मी तुझं वाईट चिंतते का असं वाटतंय तुला, की मला तुझ्या मुलाचा संसार मोडायचा आहे असं वाटतंय? त्यावेळेला मानिनी बोलते, असं काहीच वाटत नाही मला. खरं सांगू का, माझ्या मनात सुद्धा असा प्रश्न उद्भवला नाही. पण आता जर का तू बोलतच असशील तर एक गोष्ट स्पष्टच करते, ती म्हणजे माझ्या काव्याचं कोणाशीही लफडं नाही. माझ्या काव्याचं फक्त आणि फक्त पार्थवरती प्रेम आहे. तिच्या डोळ्यात ते स्पष्टपणे बघितलंय मी. पार्थ हॉस्पिटलमध्ये होता ना, तेव्हा तिच्या जीवाची झालेली घालमेल तिने जळता दिवा स्वतःच्या हातावरती धरलेला. तुला माहिती तरी आहे का? नाही ना, मग तू कसे काय आरोप करतेस तिच्यावरती? एकदा तुझ्या बोलण्यात येऊन मी तिच्याशी खूप रूढ वागले, पण आता नाही, आता मात्र बस झालं. आता मी काव्याशी असं वागूच शकत नाही. तेव्हा संगीता बोलते, चुकतेस तू मानिनी, चुकतेस. तेवढ्यात सगळेजण तिथे जमा झालेले असतात. त्याच वेळेला लगेच मानिनी संगीताचं सनसनीत थोबाड फोडत बोलते, आता एकही शब्द काढायचा नाही हा, एकही शब्द काढलास ना तर बघ मी काय करेन ना ते तुला कळणार नाही. माझी काव्या सून आहे आणि तिच्याबद्दल असं घाणेरडं बोललेलं चालणार नाही.
तेव्हा विक्रमादित्य बोलतात, मानिनी अगं काय झालंय तुला? अगं संगीता तर तुझी जवळची मैत्रीण आहे, तिच्यावरती हात उचललास. तेव्हा मानिनी बोलते, सॉरी सॉरी संगीता, मला माफ कर. तेव्हा संगीता बोलते, मानिनी तू माझी जवळची मैत्रीण होतीस म्हणून मी तुझे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण तुला मात्र तुझ्या सुनेविषयी डोळ्यावर झापडच बांधायची आहे. ठीक आहे, तसंच कर, माझी काहीच हरकत नाही. पण एकच सांगेन मानिनी, आज सुद्धा मी तुला तेच सांगेन. तेव्हा मानिनी बोलते, बस झालं, मला काही एक ऐकायचं नाही. तू आता निघालीस ना तरीसुद्धा चालेल, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. हे ऐकताच विक्रमादित्य बोलतात, मानिनी अगं काय झालंय काय तुला? अशी का वागतेस तू? अगं तुझं वागणंच कळत नाही. कधी नंदिनीजवळ वाईट वागतेस, आता तर काव्याजवळ वाईट वागत होतीस आणि आता जीवाभावाच्या मैत्रिणीसोबत वाईट वागतेस. अगं असं वागून तुला मिळतंय तरी काय मानिनी? मानिनी मी तुझ्याकडून कसलीच अपेक्षा केली नाही, पण आता मात्र तू हद्द पार करतेस हा. जरा तरी विचार कर तुझं वागणं कसं आहे ते. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय संगीता, तू यापुढे माझ्या घरात पाऊल ठेवायचं नाहीस आणि तू निघ. तेव्हा मात्र संगीता बोलते, जाते मी, जाते मानिनी, कायमची जाते, परत तुझ्या आयुष्यात कधीच येणार नाही. मला खूपच खंत वाटते की तू माझ्याशी असं वागलीस. आणि तिथून संगीता निघून गेलेली असते. मानिनीला खूपच वाईट वाटलेलं असतं. आतापर्यंत रूडली वागणारी मालिनी मात्र आता खूपच रडवेली झालेली असते. ती रडकुंडीला येते, जोर जोरात ती रडायला लागते. ढसाढसा तिला रडताना बघून विक्रमादित्य बोलतात, मानिनी आधी माणसांची मनं दुखवायची आणि नंतर मात्र स्वतःला त्रास करून घ्यायचा, ही तुझी रोजची सवय झाली आहे मानिनी. अगं का असं वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय काय? मानिनी तू तुझ्या लहानपणीच्या मैत्रिणीला रडवलंस आणि आता स्वतः रडतेस. अगं मग तिच्याशी असं वागलीसच का तू? तेव्हा नंदिनी आणि काव्या मानिनीला सावरत असतात. काव्या स्वतःशीच म्हणत असते, काकू मला माहिती आहे हे सर्व तुम्ही माझ्यावरती ठेवलेल्या विश्वासामुळे केलं. आज तुम्ही स्वतःच्या मैत्रिणीला सुद्धा घरातून हाकलून लावलं का तर माझ्यासाठी. काकू तुम्ही माझ्यावरती जो विश्वास दाखवलात ना, त्या विश्वासासाठी खरोखर मी पात्र आहे की नाही नाही माहिती मला, पण मी तुमचा हा विश्वास कधीच डगमगू देणार नाही. काकू मी कायम तुमच्या विश्वासाच्या लायकीची बनण्याचा प्रयत्न करेन.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मानिनी तिच्या रूममध्ये असते. ती स्वतःशीच म्हणत असते, संगीता सॉरी, आज ज्या पद्धतीने मी तुझ्याशी वागली ती पद्धत चुकीची होती, पण काय करू, आज जर का तू घरच्यांसमोर काव्याच्या प्रेमाबद्दल जर का बोलली असतीस तर सगळ्यांना संशय आला असता आणि घरातल्यांनी तर तिला धारेवरती धरलं असतं. बिचाऱ्या पोरीला मी आधीच धारेवरती धरलं होतं, तिला कसं बसं या संकटातून बाहेर काढलंय आणि आता मात्र या संकटातून बाहेर काढणं सोपं नसलं तरीसुद्धा मला तिच्यासोबत ताठ उभं राहिलंच पाहिजे, कारण मला माहिती आहे ना ती कशी आहे ती. तेव्हा मात्र काव्या तिथे आलेली असते आणि काव्या मोठ्याने हाक मारते, काकू. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या तू ये ना बाळा ये, काय काम आहे तुझं? त्यावेळेला काव्या म्हणते, काकू मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती चिडला आहात, पण काकू प्लीज तुम्ही माझा विचार करा ना, काकू मी मुद्दामून काही केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, काव्या हे तू मला सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, काव्या तुला हे सर्व सांगायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र मानिनी मोठ्यानी ओरडत असते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, बस झालं, आता हा विषयच थांबवा. काकू तुम्ही आज माझ्यासाठी जो स्टँड घेतलात ना त्यासाठी खरंच thank you. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या मी तुझ्यासाठी कायम उभी राहीन, कायम तुझ्या पाठीशी उभी राहीन अगदी खंबीरपणे. काव्या तू काळजी करू नकोस. त्यावेळेला काव्या म्हणते, बस झालं, आता मला हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता हा विषय ताणण्यात काहीच अर्थ राहिला नाही. त्यावेळेला मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी काव्याला बोलते, काव्या तुझ्यावरती कोणीही आरोप केलेले मी सहन करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनीने काव्याची बाजू घेऊन संगीताला हाकलून लावले ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.